नाशिक शहरातील मध्यवस्तीत असलेल्या राका कॉलनीतील नौका रेसिडेन्सी इमारतीत तिसऱ्या मजल्यावर राहणारी डॉक्टर शैलेंद्र पाटील व डॉक्टर ममता पाटील यांच्या फ्लॅटची सेफ्टी डोअरची कुलूप व कडीकोंडा तोडून आत प्रवेश करत तिघा चोरट्यांनी काही मिनिटात दागिन्यांची चोरी केलेली होती. याबाबत सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने क्राईम ब्रांच युनिट एकचे अधिकारी अंमलदार यांनी सदर परिसरातील विविध दुकान, शॉप तसेच येथील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून पोलीस हवालदार विशाल काटे यांना मिळालेल्या माहितीनुसार क्राईम ब्रांच युनिट एकच्या पथकाने भीमवाडी गंजमाळ येथे सापळा रचत गोरख सिंग टाक, दीपक जाधव, अमन सिंग टॉप यांना ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता त्यांनी राका कॉलनीतील चोरीच्या गुन्ह्यांची कबुली दिली. तसेच सदरचे आरोपी हे सराईत रेकॉर्डवरील गुन्हेगार असून पोलीस पथकाकडून त्यांची चौकशी होत आहे. याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी माहिती दिली.
नाशिक शहरामध्ये सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक मोठी घरफोडी अ, तीन दिवसापूर्वी झालेली होती आणि त्या घरफोडीमध्ये सत्तावन्न लाखाचा मुद्देमाल म्हणजे सोन्या चांदीचे दागिने आणि काही अमेरिकन डॉलर्स हे चोरीला गेलेले होते. त्या घरफोडीचे सर्व आरोपी आणि सर्व मुद्देमाल हा आमच्या क्राईम ब्रांचच्या युनिट वनच्या टीमनी अ, पूर्णपणे आरोपी अटक करून मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. त्याबद्दल अ, क्राईम ब्रांच आणि युनिट वनच्या टीमचे मी अभिनंदन करतो. माझ्या बरोबर बसलेले जे क्राईम ब्रांचचे D C P, A C P, senior P I आणि माझ्या मागे असले उभे असलेले जे ॲक्च्युली ही केस वर्कआउट करणारे आमचे अधिकारी अंमलदार जे आहेत, तर त्यांनी अहोरात्र मेहनत करून ह्युमन इंटेलिजन्स आणि अ, तांत्रिक अ, विश्लेषण याच्या आधारावर ही केस क्रॅक केलेली आहे. त्या सर्वांचं माझ्याकडून अभिनंदन.
सर, आरोप
या केसमध्ये तीन आरोपी होते. हे घरफोडीचे सराईत आरोपी आहेत आणि यातला एक आरोपी आहे ज्याच्यावर वीस पेक्षा जास्त गुन्हे घरफोडीचे दाखल आहेत.
या घरामध्ये
घरामध्ये कशी रक्कम होती, काय होती याबद्दल सगळा तपास अ, पुढे चालू आहे. त्यांना कोणी इन्फॉर्मेशन दिली किंवा काय याबद्दल तपास चालू आहे. प्राथमिक आमची जी पूर्ण फोकस होता तो आरोपी अटक करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण मुद्देमाल रिकव्हर करणं याच्यावर आमचा आता पहिल्या चोवीस तासात फोकस होता. पुढच्या गोष्टी अ, तपासामध्ये येतील.
पोलीस आयुक्त शहर यांच्याकडून चोरीचा गुन्हा तात्काळ उघडकीस आणल्यास क्राईम ब्रांच पथकाला पंच्याहत्तर हजार रुपयांचे रोख बक्षीस मंजूर केले. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रांच युनिट एक कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, रवींद्र बागुल, सुरेश माळोदे, सुगन साबरे, पोलीस हवालदार विशाल काटे, प्रवीण वाघमारे, धनंजय शिंदे, योगीराज गायकवाड, प्रशांत मरकड, संदीप भांड, रमेश कोळी, प्रदीप मजदे, महेश साळुंके, शरद सोनवणे, देविदास ठाकरे, राजेश लोखंडे, पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेसी, विशाल देवरे, पोलीस अंमलदार अप्पा पानवळ, मुख्तार शेख, राम बर्डे, विलास चारोस्कर, जगेश्वर बोरसे, राहुल पालखेडे, अमोल कोष्टी, नितीन जगताप, महिला पोलीस अंमलदार अनुजा येवले, पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट, पोलीस हवालदार नझीम खान पठाण, सुखराम पवार, पोलीस अंमलदार समाधान पवार आदींनी ही कारवाई केलेली आहे. NCN न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.